Amravati जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यात नलदमयंती सागर अर्थातच धरण, या धरणावर धरणाचे काही दरवाजे या सिंचन विभागाच्या वतीने उघडण्यात आले आहे. आज रविवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी या धरणाचे दरवाजे उघडले असल्याने पर्यटकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. मोर्शी पासून दहा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या या नलदमयंती धरणावर पर्यटकांची गर्दी मोठ्या प्रमाणात आहे. सुरक्षेच्या अनुषंगाने मात्र या ठिकाणी बऱ्याच त्रुटी आहेत, कारण या ठिकाणी सुरक्षेच्या अनुषंगाने आवश्यक त्या उपाययोजना करणे सुद्धा गरजेचे आहे. ज्या ठिकाणी पर्यटक धरणाच्या पाण्याची तुषार अंगावर घेतात त्याच ठिकाणी अस्वच्छता मोठ्या प्रमाणात आहे. सिंचन विभागाने आणि संबंधित धरणाच्या प्रशासनाने या ठिकाणी स्वच्छतेवर भर देण्यासाठी डस्टबिन, कचरा पेटी इत्यादी गोष्टींची व्यवस्था करणे गरजेचे आहे. सोबतच सुरक्षा रक्षकांची नियुक्ती करणे गरजेचे आहे, कारण अनेक पर्यटक ज्यावेळी हे तुषार पाण्याचे तुषार अंगावर घेण्यासाठी येतात त्यावेळेस त्यांच्या कुटुंबातील लहान चिमुकले सुद्धा त्यांच्यासोबत असतात. कुठलीही अघटित घटना होऊ नये यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करणे गरजेचे आहे. सोबतच पर्यटकांनी या ठिकाणी जरूर येऊन या धरणाच्या सौंदर्याचा लाभ घ्यावा असे घेण्यासारखं ही पर्यटन स्थळ आहे. येणाऱ्या पर्यटकांसाठी येथे मक्यांचे कणस भाजून दिले जात आहे आणि सोबत अनेक पर्यटक पोंग्याचा सुद्धा आनंद घेत आहे. आणि त्या ठिकाणी मक्यांचे कणस.
आम्ही वरुड तहसीलच्या बेसखेड गावातून इथं मोर्शीपासून एक दहा किलोमीटर दूर असलेलं एक सिंभोरा धरण आहे, आम्ही ते बघण्याकरता आलेलो आहे. इथं खूप सारा आज रविवार दिवस असल्यामुळे पर्यटकांची खूप प्रमाणात प्रचंड गर्दी आहे. तरी इथं काही सुविधाच्या ज्या गोष्टी व्हायला पाहिजे त्या अवेलेबल नाही आहे. म्हणजे जसं की कचरा पेटी समजा आणि पोलीस अधिकारी यांचं प्रमाण खूप प्रमाणात कमी आहे आणि नागरिकांनी स्वतःची काळजी स्वतः घेणे गरजेचं आहे, कारण की पाण्याचा प्रवाह या खूप प्रमाणात आहे आणि स्वतःची काळजी घेणे स्वतः गरजेचे आहे.
आम्ही बेसखेडहून आलो आहे. निसर्गमय वातावरण आहे, आनंदीमय वातावरण आहे. खूप सारे पर्यटक आलेले आहे.
Audio Jungle.